इमारतीच्या 13व्या मजल्याच्या बाल्कनीतून लटकणाऱ्या चिमुकल्यांचा व्हिडिओ होतोय व्हायरल. लहान मुले ही खोडकर असतात. अनेक वेळा ते असे काही करतात की पालकांच्या काळजाचे ठोके चुकतात. वास्तविक लहान मुलांना ते करत असलेल्या कृतीचे परिणाम कळत नसल्याने असे प्रकार घडतात. लहान मुलांच्या कृतीचा आणि जनतेच्या काळजाचे ठोके चुकवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ एका बहुमजली अपार्टमेंटचा असल्याचे सांगितले जात आहे. या बिल्डिंग मधील दोन लहान मुले 13व्या मजल्याच्या बाल्कनीतून अत्यंत धोकादायक पद्धतीने लटकताना दिसत आहेत. हा हृदय हेलावणारा देखावा पाहून प्रत्येक जण घाबरला आहे. व्हायरल होत असलेल्या चीनमधील व्हिडिओमध्ये दिसते की दोन मुले 13व्या मजल्याच्या बाल्कनीतून लटकत आहेत. याचवेळी एक मूल अशी कृती करते ज्यामुळे लोकांचा श्वास अडकला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की मूल रेलिंगला लटकून पुलअप्स करू लागते. व्हिडिओच्या शेवटी हे स्पष्ट होत नाही की त्या मुलांना सुरक्षित वाचविण्यात आले की काही अनुचित घडले, कारण इतक्या उंचीवरून पडणे म्हणजे मृत्यूला कवटाळणे होते. तसेच नेटिझन्स अशी आशा व्यक्त करत आहेत की दोन्ही मुले सुरक्षित असतील. हा भयावह देखावा कोणत्या तरी शेजाऱ्याने रेकॉर्ड केला आहे, जो आता सोशल मीडियावर आगीसारखा पसरला आहे. व्हायरल क्लिपमध्ये दोन्ही मुले रेलिंगला घट्ट पकडलेले दिसत असले तरी त्यांचे हे कृत्य त्यांच्या पालकांच्या मोठ्या निष्काळजीपणाचे द्योतक आहे, ज्यामुळे नेटिझन्स चांगलेच संतापले आहेत. तसेच अनेकांनी त्यांना खडे बोल सुनावले आहेत.